तर हा आहे गांधारी रोड, अगरवाल कॉलेजमधून पुढून सरळ तुम्ही आल्यावर लेफ्ट घेतल्यावर तुम्हाला हे हॉटेल लागेल. फर्निचरच्या मध्ये अगदीच हे मोदी केअरचं शॉप आहे. तुम्ही तर हे घेतलंय आपण. मी लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, जिरा पावडर आहे का? ह्याच्यात 60 टॅबलेट्स आहेत. हे आपल्याला एक महिन्याचा कोर्स असतो, हा वर्षातून एकदा आपल्याला हा करायचाच आहे, सकाळी जास्त, पण अगदी 30-30 40-40 रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळत नाही. ठीक आहे. हॅलो गाईज, मी Akshada Mayur Thonge #vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी आज निघाली आहे शॉपिंगला. तर हां, ही शॉपिंग आहे मोदी केअरची. तुम्हाला माहितीच आहे की मी मोदी केअरचे प्रोडक्ट सेल करते. ओके, सो काही प्रोडक्ट क्लायंटसाठी घ्यायचे आहेत, काही स्वतःसाठी घ्यायचे आहेत, काही घरासाठी घ्यायचे आहेत. सो शॉप कुठे आहे कल्याणमध्ये आणि त्याची MRP काय आणि आपल्याला काय डिस्काउंट मिळणार आहे ते आज आपल्याला ह्या व्लॉगमधून बघायला मिळणार आहे. तर मी राहते, ॲक्च्युली माझं माहेर आहे कल्याणमध्ये बापगावला, कल्याण वेस्ट बापगावमध्ये माझं माहेर आहे. आणि आपल्याला प्रोडक्ट घ्यायला कुठे जायचं आहे, म्हणजे जर तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल किंवा बापगाव साईडला, देवरुंग साईडला किंवा अगरवाल कॉलेजच्या साईडला राहत असाल आणि जर तुम्हाला मोदी केअरचे प्रोडक्ट्स विकत घ्यायचे असतील तर कुठे घ्यायचे ते बघूया. ओके, चला. तर हा आहे गांधारी रोड, अगरवाल कॉलेजमधून पुढून सरळ तुम्ही आल्यावर लेफ्ट घेतल्यावर तुम्हाला हे हॉटेल लागेल, the book mark cafe करून. तिथून हा असा एक स्ट्रेट रोड आहे. जर तुम्ही अगरवाल कॉलेजच्या इथून येणार असाल, जर प्रोडक्ट घ्यायला वगैरे त्या साईडला कुठे राहणार असाल तर तुम्हाला हा रोड लागेल. ओके, तुम्ही बघू शकता. कल्याणमध्ये जे व्हिडिओज म्हणजे मी कल्याणमध्ये जे व्हिडिओज बघणार आहे त्यांच्यासाठी मी हा खास व्लॉग बनवते की मोदी केअरचे प्रोडक्ट तुम्हाला कुठे अवेलेबल होतील. ओके, सो हा असा स्ट्रेट रोड आहे आणि आता आपल्याला कुठून टर्न घ्यायचा आहे तो मी दाखवते तुम्हाला. ओके, आपल्याला आता फर्स्ट इथून सरळ आल्यावर आपल्याला फर्स्ट राईट घ्यायचा आहे. ठीक आहे. ओके, तर हा आपण घेतलेला आहे राईट आणि इथे आपल्याला लागलेला आहे मंगेशी रिद्धी सिद्धी बिल्डिंग करून आहे, वृंदावन गार्डन पण आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ठीक आहे, ही अशी बिल्डिंग लागणार आहे. इथून आपल्याला स्ट्रेट चालत जायचं आहे आणि स्ट्रेटच जायचं आणि आता आपल्याला कुठे जाऊन थांबायचं आहे ते मी व्लॉगमध्ये दाखवते. तर इथून स्ट्रेट आल्यावर असा एक रोड लागतो, हे बघा. हा रोडलाही आपल्याला थांबायचं नाही, इथूनही आपल्याला परत सरळ चालायचं आहे. ओके, हे बघा, तुम्ही असा रोड लागेल आपल्याला.
इथून पण परत आपल्याला सरळ सरळ चालायचं आहे आणि कुठे जाऊन थांबायचं आणि ते कुठे शॉप आहे ते आपण कंटिन्यू करू. तर आता आपण आलेलो आहोत आणि हे आहे मोदी केअरचं शॉप. तिथून स्ट्रेट चालत आल्यानंतर तुम्हाला हे असं किशोर फॅब्रिकेशन आणि श्री गणेश फर्निचरच्या मध्ये अगदीच हे मोदी केअरचं शॉप आहे, तुम्ही बघू शकता. ओके, तर चला आता आपण शॉपिंग करायला सुरू करू. हाय, तर आपण शॉपमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण काय काय शॉपिंग करायची आहे ते बघूया. तर मी पहिला घेणार आहे बियॉन्ड ब्ल्यू करून. त्याच्यानंतर घ्यायचं आहे मला वन ड्रॉप हे घ्यायचं आहे ओरिजिनल फॉर्म्युला. त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला फ्लोअर क्लिनर घ्यायचं आहे ना, HD floor cleaner हे आहे ना, HD floor cleaner. हां, हे अभी नाही लेंगे, अभी. तर हे घेतलं आहे आपण, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर घ्यायचं आहे सोप. सोप कुठे आहे?
तेल ले लेना और कोलगेट बाकी है मेरा।
मी लाल मिरची पावडर घेतली आहे, हळद घेतली आहे, जिरा पावडर आहे का? नाही आहे. आणि हिंग वगैरे ही छोटी, हा हे एक हिंग घेतलेलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ओके, हा हनी आपण साईडला ठेवूया की बिलिंगवर ठरवूया हनीचं कसं काय आहे ते. सोप नाही आहेत का?
है।
हां, एक टूथपेस्ट पण पाहिजे. सो हे एक सोप घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, त्यानंतर ही एक टूथपेस्ट घेतलेली आहे आणि तूप, घी घी घी, ओके, आणि घी पण घेतलेला आहे आपण.
दे दो ना।
मुक्तासाठी मी घी घेतलेला आहे. ओके,
हाँ, कितना हुआ बोले? 428, 428, 428, अच्छा 28, 428।
त्यानंतर
दो तेल है और एक कोलगेट है। हाँ,
हे घेतलेलं आहे, एक वॉशमेट डिटर्जंट पावडर घेतलेली आहे. ओके, तर मी हे एक ॲड केलेलं आहे, हँडवॉश ॲड केलेला आहे, त्याच्यानंतर ऑइल ॲड केलेला आहे, हे बघा, आणि बस हेच ॲड केलेलं आहे. आता बघू ह्याचं बिल आपल्याला किती होईल. त्यानंतर मी डिटॉक्स हे टॅबलेट पण घेते. हे मी माझ्या सेल्फ यूजसाठी घेते डिटॉक्स टॅबलेट.
इसका बिल ऊपर दिए है। हाँ, इसका बिल जाता है, इनसे पैसा ले लो, दूसरा ले लिए।
ह्याच्यात 60 टॅबलेट्स येणार आहेत. तर बघू याचा सगळ्याचं टोटल बिल.
हाँ, इसका
तर आपण हे प्रोडक्ट घेतलेलं आहे आणि ह्यातलं काही गोष्टी घरात यूज करण्यासाठी घेतल्या आहेत, काही क्लायंटला देण्यासाठी घेतलेल्या आहेत. ओके, आणि हे घेतलेलं आहे मुक्तासाठी, कारण की मी ज्या मॅम आहेत ह्या स्वतः हे घी यूज करतात आणि मी सकाळी हे घी टेस्ट केलेलं आणि इतकं सुंदर तूप मी अजूनपर्यंत मला आठवत नाही आहे मी कोणतं खाल्लं आहे. मला खूप जास्ती ह्याची क्वालिटी आवडली आणि एकदम स्टिकी नाही काय आहे, प्रॉपर असं तूप खाल्ल्याचं फील होतं आहे, पण ते असं वॉमिटिंगसारखं पण आपल्याला कधी कधी होतं तूप खाल्ल्याने, नुसतं प्लेन तूप खाल्ल्याने, तसंही झालेलं नाही.
बच्चे भी निकल रहा है, बच्चे करके 300 की भी चाहिए। हाँ, छोटे छोटे
सो हे ते शॉप आहे प्रॉपर.
तो लॉन्ड्री वाला निकलता है।
ओके, इथून मी मोदीकेअरची शॉपिंग केलेली आहे आणि माझं बिल टोटल झालेलं आहे 3000, तुम्ही बघू शकता 3068 रुपयाचं माझं टोटल बिल झालेलं आहे.
हाँ, नहीं 3068।
हॅलो, तर मी घरी आलेली आहे आणि रस्त्यात व्हिडिओ बनवणं पॉसिबल नव्हतं, कारण की एका हातामध्ये सामान आणि मग एका हातामध्ये मोबाईल असं पकडून पॉसिबल होत नव्हतं. मग विचार केला की घरी जाऊन निवांत पाणी पिऊया आणि मग आपण व्लॉग करायला सुरू करू. तर मी मुक्तासाठी घेतलेलं आहे, फर्स्ट प्रोडक्ट आहे हे माझं, ते मी हे तूप घेतलेलं आहे. ओके, हे 1 लिटर आहे. त्याच्यानंतर मी हे टॉयलेट क्लीनर घेतलं आहे बियॉन्ड ब्लू करून. हे सुद्धा मी हे सेल्फ यूजसाठीच घेतलेलं, म्हणजे आईलाच यूज होईल असं घेतलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे ऑर्डरचं प्रोडक्ट आहे, हे सोप आहे आणि ह्याच्यामध्ये 4 सोप येतात आणि हे सोप इतकं भारी आहे, खूप छान आणि असं रिलॅक्स फील होतं आणि असं एकदम फ्रेग्रन्स खूप भारी आहे या सोपचा. सो मी पण स्वतःसाठी पर्सनलला हाच यूज करणार आहे आणि आईला सुद्धा हाच सांगितलेला आहे आणि हा माझा ऑर्डरचा प्रोडक्ट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे मोदी केअरचंच लाल मिरची पावडर. हे आम्ही फर्स्ट टाइम यूज करणार आहोत. आता यूज केल्यानंतर मी ह्याचे रिव्ह्यू देते की कसं आहे हे ॲक्च्युली. बाकी हे मी तिन्ही यूज करून बघितलेलं आहे, थोडंसं तूप खाऊन बघितलेलं आहे, ते बियॉन्ड ब्लूचं मी डेमो बघितलेला आहे, सोप तर मी स्वतः यूज करते. सो हे तिन्ही प्रोडक्ट बेस्टच आहेत. सो ह्याचा मी रिव्ह्यू तुम्हाला यूज केल्यानंतर देणार आहे. हे घेतलेलं आहे लाल मिरची पावडर आणि हळदीचं पाकिट घेतलेलं आहे, हळद पण घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर मी घेतलेलं आहे हिंग, छोटूसं हिंगाचं डब्बी घेतलेली आहे की ह्याचा रिझल्ट काय, कारण की काय होतं आता मुक्ताच्या पोटात वगैरे दुखलं की लगेचच मी तिला औषध देते, कॉलिकेड वगैरे असं करून. तर मग विचार आला की सतत तिला औषध देण्यापेक्षा हिंगाचं पाणी दिलं किंवा पोटाला चोळलं तरी चालतं, म्हणून मग मी हे खास तिच्यासाठी हे हिंगाचं डब्बी आणलेली आहे मोदी केअरची. ओके. त्याच्यानंतर मी आणलेली आहे टूथपेस्ट. ही टूथपेस्ट पण ऑर्डर थ्रू आहे, म्हणजे ही ऑर्डरसाठी आहे, मला एक क्लायंटने ऑर्डर केलेली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी आणलेलं आहे हे HD floor cleaner. Okay, ह्याच्यामध्ये अजून एक व्हरायटी येते. त्याच्यानंतर ही एक आहे, ही जास्तीत जास्त जम्स आपल्या लादीवरून फ्लोअरवरून क्लीन करतं. मी हे मुक्तासाठी म्हणजे हे सेल्फसाठी आणलेलं आहे, कारण की लायझॉल म्हणा किंवा आपलं फिनाईल म्हणा, ह्या गोष्टी थोडे केमिकल थ्रू असतातच. सो ते प्रॉपर क्लीन होत आहेत नाही होत आहेत माहीत नाही. सो हे अगदी हे अर्धबूच पण नाही लागत, एवढंसं थोड्याशाच क्वांटिटीने हे टाकायचं आहे आणि लादी खूप जास्ती छान होते. पहिलं तर मी ह्याचे जे अजून एक टाईप आहे तो यूज करून बघितलेला, सो त्याच्यानेच मला खूप छान रिझल्ट मिळाला. Thank you baby. So छान रिझल्ट मिळाला म्हणून मी विचार केला की मी सेल्फ यूजसाठी मी हे लिक्विड आणते. त्याच्यानंतर मी आणलेलं आहे हे वन वन डे ड्रॉप करून आहे. हे ओरिजिनल फॉर्म्युला भांडी क्लिनिंगसाठी आहे, म्हणजे भांडीचं सोप असतो ना आपलं लिक्विड, त्यासाठी मी हे यूज होणार आहे. सो हे ते आहे. त्यानंतर मी हे आणलेलं आहे वॉशमेट करून आहे. जर आपण कपडे धुतोय तर त्याच्यामध्ये हे अर्धा बूच टाकायचा आहे आणि कपडे खूप जास्ती छान, काही त्याच्यावरचे शाईचे डाग म्हणा किंवा लिपस्टिकचे आपले जे लिपस्टिकचे डाग असतील किंवा वॉटेवर आपले कॉलर वगैरे जिथे घाण होतात ते असेल, परत अंडरआर्म्समध्ये आपले टी शर्ट्स वगैरे असतात, व्हाईट कपडे स्पेशली पिवळे होतात, ते अगदी स्वच्छ निघतात. आणि ही आणलेली आहे डिटर्जंट पावडर वॉशमेट करून आहे. ह्याच्यात हे आपण एक मिक्स करायचं आहे, म्हणजे ही जी आपल्या कपड्याच्या क्वांटिटीप्रमाणे जर आपण ही एक चमचा टाकतो ते अर्धा बूच टाकायचा आहे आणि कपडे खूप जास्ती सुंदर निघतात. ठीक आहे, ह्याचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला नंतर देणार आहे, कारण की मी ह्याचे ऐकून आहेत रिव्ह्यू तरी खूप छान आहेत, पण मी यूज केल्यानंतर माझे सेल्फ रिव्ह्यू काय असतील ते मी तुम्हाला 2-3 ज्या गोष्टी आहेत जे मी यूज करणार आहे फर्स्ट टाईम, त्याचे रिव्ह्यू तुम्हाला मी नंतर देईन, पण मी हे प्रॉडक्ट घेऊन ठेवले. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे डिटॉक्स. हे आहे ॲक्च्युली डिटॉक्स क्लिन्झिंग आणि डिटॉक्सिफिकेशन. ओके वेल, ह्याच्यात 60 टॅबलेट्स आहेत. हे आपल्याला एक महिन्याचा कोर्स असतो, हा वर्षातून एकदा आपल्याला हा करायचाच आहे. सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी जेवल्यानंतर एक गोळी, अशा 2 गोळ्या ह्या आपल्याला रोजच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आम्ही आणलेलं आहे मी हे हँडवॉश, कारण की हँडवॉश पण आपण म्हटलो तरी केमिकल, कितीही जरी आपण हँडवॉशने आपल्या नॉर्मल हँडवॉश असतं तरी वॉश केलं तरी तो साबण लगेच जात नाही, काहीही त्याचे अंश असतात ते आपल्या हातावर राहतात आणि त्या थ्रू आपले केमिकल पोटात जाते. सो हे तसं नाही आहे, हे अगदी लगेचच 2-3 ह्याच्यातच राईन्स होऊन जातो, प्रॉपर क्लीन होऊन जातो आपला हँड. आणि मी ह्याचा सध्या एक छोटी बॉटल आणलेली आहे, ह्याचा एक पाऊच पण येतो, जसे आपल्याला डीमार्टमध्ये पाऊच मिळतात तसे पाऊचही येतात. सो मी नेक्स्ट टाइम रिफिल फक्त घेऊन येणार आहे, बॉटल घेऊन नाही येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेऊन आलेली आहे oil, active rice bran oil हे घेऊन आलेले आहे आणि हे आम्ही फर्स्ट टाइम यूज करणार आहोत. आणि ह्याचा रिव्ह्यू तुम्हाला आई देईल, कारण की ती जेवण बनवते, सो तीच रिव्ह्यू देईल की ह्याचा रिव्ह्यू काय. आणि खाल्ल्यानंतर ऑफकोर्स मला ते टेस्टला किंवा काय म्हणजे जास्ती ऑइली वाटते नाही वाटते जे भाजी वगैरे त्याच्यातच कळेल. तर आपल्या ऑइल क्वांटिटीवर आहे, आपण किती ऑइल टाकतो त्याच्यावर आहे. त्याच्यानंतर मी हा आणलेला आहे सॉफ्ट वॉश, परत सोप आणलेले आहेत आणि हे अगदीच 148 रुपयाचे आहेत, आम्हाला 130 रुपयाला समथिंग काहीतरी पडलेले आहेत. आणि ह्याच्यात पण 4 सोप आहेत आणि हे पण मला, हे मी सेल्फ यूजसाठी आणलेलं आहे, ते ऑर्डरचं आहे, हे मी सेल्फ यूजसाठी आणलं कारण की एक बॉक्स आहे ऑलरेडी माझ्याकडे त्याचा. सो मग विचार केले की ह्या मंथसाठी मी हा आणते. सॉफ्ट ऑलोवेरा नीम तुलसी एक्स्ट्रॅक्ट आहे हे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग आणलेला आहे मी ग्रीन टीचा बॉक्स. हा ग्रीन टी घेतलेला आहे, हा सेल्फ यूजसाठीच घेतलेले आहेत. आणि ह्याच्यात आहेत ॲक्च्युली 25, हां 25 बॅग्स आहेत. ओके, सो हे पण बेस्ट प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यानंतर आणलेला आहे हा शॅम्पू आहे, हा डॅन्ड्रफ कंट्रोल शॅम्पू आहे आणि ह्याचा रिव्ह्यू मी देऊ शकत नाही कारण की मी स्वतः अजून यूज केलेला नाही आणि मी हा सेल्फ यूजसाठीच आणलेला आहे. सो ऑलमोस्ट प्रोडक्ट हे सेल्फ यूजचेच आहेत, 2-4 प्रोडक्ट आहेत ते मी क्लायंटसाठी आणलेले आहेत, पण मी हे यूज करीन. आणि त्याच्यानंतर मी पावडर म्हणा किंवा लाल मिरची पावडर, हळद, ऑइल, हँडवॉश ह्या काही गोष्टी आहेत. परत डिटॉक्सच्या ज्या गोळ्या आहेत आणि मला असं वाटतं ना की हे आपण तुझ्यासाठीच फक्त सकाळ संध्याकाळ प्रॉपर यूज करूया, जेणेकरून आपल्याला तुझ्यावरच रिझल्ट आहे ना तो प्रॉपर मिळेल काय तो. मग जर तुला परफेक्ट वाटलं तर मी नेक्स्ट मंथमध्ये मी घेईन, कारण की हे जास्ती एक्सपेन्सिव्ह नाही आहे, पण काय रिझल्ट मिळतोय ते आपण बघूया आणि ते यूज करूया. सो मी हे प्रॉपर त्यांची जी मेथड आहे की एक डब्बी एका पर्सनसाठी आहे सकाळ संध्याकाळ, सो तशीच आपण यूज करायची आहे. आणि हे मी स्वतःसाठी आणलेलं आहे. सो ओव्हरऑल एवढी शॉपिंग झालेली आहे आणि माझं ह्या सगळ्याचं बिल झालेलं आहे 3053 रुपये डिस्काउंट करून. सो तुम्हाला जर हे प्रोडक्ट ऑनलाईनही तुम्ही मागवू शकतात. आता कसं मागवणार ते मी तुम्हाला सांगते. मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्याची लिंक शेअर करणार, तुम्ही ती लिंकवर जायचं आणि तुम्हाला जे पाहिजे ती शॉपिंग करू शकता. तुमचा ॲड्रेस टाकायचा, जसं आपण ॲमेझॉनवर फ्लिपकार्टवर कसंही आपण प्रोडक्ट मागवतो तसं तसं सिलेक्ट करत जायचं, ॲड टू कार्ट होत जाणार, जसं तुम्हाला पाहिजे तसं ॲड टू कार्ट होत जाणार. त्याच्यावरचं तुम्हाला जे माझी लिंक पाठवल्या त्यामुळे तुम्हाला ते डिस्काउंट म्हणजे आपोआप ते तुम्हाला डिस्काउंट लागलंच जाणार आहे. सो त्यामुळे तुम्हाला ते तितकं तितकं बिल येणार की हे तुमचं डिस्काउंट करून इतकं इतकं तुमचं बिल झालेलं आहे. सो प्रत्येक प्रोडक्टमागे तुम्हाला डिस्काउंट आहेच. म्हणजे हा सोप जर तुम्ही 230ला पडतोय तर 200 रुपयाला हा सोप पडणार आहे, पूर्ण 4 सोप. ठीक आहे, म्हणजे जरी तुम्ही डीमार्टला जाताय किंवा ऑनलाईन तरी 10-15 रुपयेच तुम्हाला डिस्काउंट मिळणार, त्याच्यापेक्षा जास्ती मिळत नाही, 15-20 रुपये मिळू शकतं जास्तीत जास्त, पण अगदी 30-30 40-40 रुपये तुम्हाला डिस्काउंट मिळत नाही. ठीक आहे, म्हणजे अगदीच एक फेस वॉश आहे जे मी यूज करते, त्याचा बॉक्स आता मुक्ताने फेक हे करून टाकलाय. तो 485चा फेस वॉश आहे, मला 400 रुपयाला पडतो, पण इतका बेस्ट फेस वॉश आहे. क्लीन, इतका फेस लगेचच क्लीन होऊन जातो. म्हणजे तो क्लिन्झर म्हणतात ना आपण, म्हणजे तुम्ही एवढी डार्क लिपस्टिक लावली ना ती सुद्धा त्या फेस वॉशने क्लीन होते. मला प्रॉपर ऑइल घेऊन मस्कारा काढत मेकअप रिमूव्ह करण्यासाठी मला वेगळा मेकअप रिमूव्हर लागत नाही, मला त्या फेस वॉशनेच माझा पूर्ण मेकअप रिमूव्ह होतो. आणि आता सध्या तरी मी मेकअप करणं सोडून दिलं आहे, कारण की नॅचरली माझं स्किन इतकी छान झालेली आहे या प्रोडक्टनेच. सो तुम्ही नक्की हे प्रोडक्ट ऑर्डर करा आणि जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिंक शेअर करते, त्याच्यावर तुम्ही प्रॉपर शॉपिंग करू शकता आणि हे प्रोडक्ट तुमच्या घरी मागवू शकता. आणि जरी तुम्हाला हे तुमच्या जवळ कुठे मोदी केअरचं शॉप असेल, तुम्हाला माहिती असेल, किंवा तुम्ही गुगलही केलात, पिनकोड टाकून, तुमचा पिनकोड टाकून गुगलही केलात की कुठे आहे, कोणत्या लोकेशनवर आहे मोदी केअरचं शॉप, तिकडे जरी जाऊन तुम्ही माझं MCA number, जो माझा अकाउंट, माझा जो नंबर आहे मोदी केअरचा, तो जरी तुम्ही सांगितलात तरी तुम्हाला मिळेल. त्याच्यासाठी तुम्हाला जो तो माहिती पाहिजे असेल नंबर, तर तुम्ही मला इन्स्टावर नक्कीच DM करा किंवा कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही मला कमेंट थ्रू की माझा हा नंबर आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून मी तुम्हाला तो माझा तुमचा नंबर, माझा जो नंबर आहे MCA number, तो मी तुम्हाला देणार. तुम्ही जाऊन त्या शॉपमध्ये तो नंबर द्यायचा आणि तुम्हाला प्रॉपर डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही हे प्रोडक्ट जर घेताय तर तुम्हाला हा प्रॉपर डिस्काउंट तर मिळतोच आहे. त्याच्यानंतर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मला सांगा की तुम्हाला कसे रिव्ह्यू वाटले, तुम्ही मला तुमचे जेन्युइन रिव्ह्यू द्या आणि सांगा की कसं वाटलं. सो मला तरी खूप जास्ती आवडलेलं आहे. असं नाही आहे की मी हे प्रोडक्ट सेल करते म्हणून, जर मी सेल करते तर मी माझ्यासाठी स्वतःसाठी इतकी शॉपिंग केलीच नसती ऑफकोर्स, पण मला तरी खूप आवडलेले आहेत. सो नक्कीच तुम्हाला पण आवडतील. आणि हा माझा पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट थ्रू कळवा आणि मला सांगा की कसा झाला हा व्लॉग. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. #vlogvibes.